त्याच्यामध्ये सुरांना गुलामगिरी किती पत करावी लागते हे मला पाहिलेलं आहे मी. म्हणून हे सगळे प्रकार मी सोडले.
एकदा एक बंदिश केली होती आपण भूप रागामध्ये आणि त्याच्यामध्ये त्याला अंतराच नव्हता. असं जेव्हा बोलणं झालं की अंतरा का नाही याला केला, तुम्ही म्हटलं की मला जे सांगायचं आहे ते सगळं स्थायीमध्ये सांगून झालेलं आहे. ती जरा म्हणूया का जरा थोडीशी. झांज मृदंग संग
संग
बाजे मंदिरवा
मंदिरवा झांज संग बाजे मंदिरवा
मंदिरवा प्रभु गुण गावत
प्रभु गुण सब सुर ज्ञानी राग राग छती संग
सब सुर ज्ञानी प्रभु गुण आनंद
आनंद भरिलवा रंग संग. स्वरभाषेमध्ये जितके शब्द आणि जितक्या मात्रा येतील तितकं स्वरांची शक्ती कमी होते हे जर मला कळतंय तर मी अंतरा का करू?
बरोबर.
शब्द असला ना की स्वरांना थोडासा आधार मिळतो असं आपल्याला वाटतं.
हं.
शब्दाच्या अक्षराच्या आधाराने स्वर लावणं आणि निखळ स्वर लावणं तो सांभाळूनच लावावा लागतो की नाही.
हं. हं. होय.
This was somewhere around 68, I remember. <clears throat> She had practically lost her voice, where she could not speak. And we used to go through hell that time, really. की तिला बोलता यायचं नाही म्हणजे, can you imagine a singer cannot talk? She had to write down. And those were dismal times for us, both of us.
आईला आम्ही त्यावेळेला जेव्हा बघायचो तेव्हा अक्षरशः म्हणजे it was very uneasy for us in fact, आणि you could make out.
You could not face her because she used to sit in a dark room. रात्री पण संध्याकाळ झाली की लाईट लावायच्या नाही तिकडे. आणि एक आमच्याकडे बाई होती, तिला ते साईन लँग्वेजनी सांगायचे, हे कर ते कर. That was that bad.
तेव्हा इनफॅक्ट आईला खरी जर का नाही त्या तिच्या मेंटल ह्याच्यामध्ये वगैरे साथ कोणी दिली, विभाताई आमच्याकडे यायच्या पुरंदरे, she was a very close friend. आणि त्यावेळेला त्या बसायच्या तासन तास. आणि in fact we never used to bother की काय, कारण आम्हाला आईची काय कंडिशन आहे ते नीट तसं समजतही नव्हतं. But we used to know की नाही, सडनली तिचं काहीतरी जे रोजचं रुटीन चाललेलं आहे ते बंद आहे. आणि at the other end Mai also was like totally shocked की काय आता माझं संपलं, म्हणजे माझं गाणंही संपलं, पुढे जाणं, आणि ताईही संपली, म्हणजे आईही संपली असं.
मला खात्री होती की माझा आवाज मला परत मिळणार.
सुदैवाने आई 10-12 वर्ष ट्रीटमेंट घेतली आयुर्वेदिक आणि त्याच्यावर तिचा आवाज परत आला. तिला मी विचारलं, म्हटलं तू त्या 10 वर्षात what did you feel, म्हणजे तुला गाता येत नाही आहे, you can just like express yourself, तर तू काय. विभास तो पिरियड माझ्या लाईफमध्ये आला, खूप मला महत्त्वाचा पिरियड आहे, कारण माझ्या विभाबरोबर मी जे बसून लिहिलं माझं 10 वर्ष गाण्यावरती जे मी शिकत होते किंवा काय, ते माझ्या विचारांचं जे काही चिंतन केलं मी, त्यातनं आज रसध्वनी माझं प्रकट झालं. And I believe in that, कारण त्यावेळेला ती जे काही, it was part of our evolution in fact, and that has in a way helped her.
आहत नादापासून अनाहत नादाकडे गेले, हे ईश्वराची करणी आहे की आवाजच घालवायचा तरीही ती तळमळ आतमध्ये कमी नाही होऊ द्यायची. मग आतमध्ये गातो माणूस. खरं सांगायचं म्हणजे मी आतमध्ये गाऊन कितीतरी सुधारले. मी जे पूर्वी गात होते त्याच्यापेक्षा कितीतरी ज्याला आपण इनेट असं म्हणतो की किंवा इनवर्ड म्हणतो, तशा प्रकारचं माझं गाणं व्हायला लागलं. मग चांगलं झालं की नाही?
Saraswati हा टायटल असलेलं शृंगेरी मठाने तो जो दिला, मग आई गेली आणि तो त्यांचा सोहळा झाला. मला तरी असं नेहमी वाटतं की आईला सगळ्यात जास्त व्हॅल्यू त्या अवॉर्डची आहे. आणि त्यानंतर पद्मभूषण, पद्मविभूषण वगैरे होते गव्हर्नमेंट अवॉर्ड्स, अकॅडमिक डॉक्टरेट्स 3-4 स्टेटच्या मिळाल्या आहेत. बट this is one, कारण it has come from sanctum sanctorum kind of a place, आणि त्याच्यामुळे आईला सगळ्यात जास्त त्याचा, आणि सरस्वती ज्या शब्दात आहे त्याच्यावरती काय असू शकते असं ती मला नाही वाटत मानते.
Over the years that she has been singing, she has much more confidently embraced that which she preaches, which is that an expression should be without limit. And so her singing has become that much more true to her nature, more pure of thought, her thought.
झनक झनकवा हमरे बिचवा जन. दरबारी कानड्यासारख्या अतिगंभीर असा वातावरणामध्ये घुंगरांचा छनछनाट शोभत नाही. त्याच्यासाठी त्या वातावरणाला तसंच काव्य पाहिजे. हां, तर आता ही अस्थायी सगळे ओळखतात म्हणून मी म्हणते, झनक झनकवा हमरे बिचवा जनक जनकवा आ, हे त्याला शोभतं का? आ आ हे चालतं का? शास्त्रीय संगीताचा जर दरबारी म्हणायचा असेल तर स्वतःला रिस्ट्रिक्ट केल्याशिवाय हे होणार नाही.
वातावरण सिद्धी होणार नाही. सांगाडा दिसेल, जसं आता फिल्म म्युझिकमध्ये सांगाडे दिसतात सगळे रागाचे, तसंच नाट्यसंगीतामध्ये सांगाडा दिसतो. प्रत्यक्ष राग अवतरला हे फक्त शास्त्रीय संगीतच करू शकतं, बाकी कुठलंही नाही. जे मला गायला पाहिजे ते मी गायण्याचा प्रयत्न करते. ते जयपूर घराणं आहे की आग्रा आहे की मेवाती आहे, मला त्याशी संबंध नसतो. कारण घराणे हे एवढ्या मोठ्या नादसमुद्रातला एवढासा एक चंबू आहे. आपण आमच्या घरात आणून ठेवला आणि आम्ही म्हणतो आम्ही गंगा आणली. अरे गंगा नाही आणली तुम्ही, गंगेचं पात्र आणि तुमच्या छोट्याशा चंबूमध्ये असणारी गंगा. तसंच मला स्वरांबद्दल वाटतं, या समुद्राबद्दल वाटतं. कोण घराणे काय, छोटी छोटी आहेत. आणि आमच्याकडे आणखीन एक आहे, सगळ्या घराण्यांनी एकत्र येण्याची पद्धतच नाही आमच्याकडे. याचं उणं काढ, त्याचं उणं काढ, ह्याच्याकडे कमी जास्त आहे, त्याच्याकडे काही जास्त आहे. करायचं आहे काय? एक यमन म्हणा बनवूया ना आपण 15 लोक बसून. अरे 15 लोकांच्या गळ्यातून जे येईल ते यमनाचं वातावरण केवढं असेल मोठं. अगं तसं झालं असतं ना, स्वरमाध्यमातलं प्रत्यक्ष चैतन्य म्हणून अवतरलं असतं, पण तसं नाही झालं. एकमेकाशी एकमेकाशी काही संबंध नाही, संपर्क नाही, आदानप्रदानाची तर गोष्टच वेगळी. ते कशाला, आमच्या संबंध कलाकारामध्ये ही रीतच नाही आहे की माझ्याकडे काही आहे ते तुला दाखवावं किंवा तू ते ॲप्रिशिएट करावं किंवा तुझ्याकडचं काही चांगलं असेल तर ते मी घ्यावं. असं मोठं मन मला तरी दिसत नाही आमच्या क्षेत्रात. म्हणून मला आयुष्यभर मी एकाकी राहिले.
एक मूड है उनका जो कि कोई समझ नहीं पाता, और जो समझ जाए वो उनको इतना प्यार करेगा, इतना प्यार करेगा कि मैं क्या बताऊँ. मेरी गुरु माँ में अन्नपूर्णा देवी और एक किशोरी जी में ये बात ऐसी है कि वो लगती है नारियल, ऐसी मेरी गुरु माँ भी नारियल लगती हैं, लेकिन जब हम उसको तोड़ते हैं और उसको जब खाते हैं तो इतना कितना मीठा और कितना मुलायम और कितना अच्छा. तो ये मैं क्या कहता हूँ, लोग कभी कभी इन लोगों से घबराते हैं, लेकिन अगर उनके पास जाएं, उनके करीब जाएं, उनको समझें, तो उनको इतना प्यार करेंगे कि मैं क्या कहूँ.
ताईंवरती खूप प्रखर टीका झाली आहे. त्यावेळेचे अत्यंत सुप्रसिद्ध समीक्षक मोहनराव नाडकर्णी यांच्या एका लेखाचं टायटलच होतं, "She is changing her horses midstream question mark." घराण्याशी खूप स्वतःला बांधून घेतलेले बुजुर्ग लोक आहेत. अशा लोकांनी ताईंवर अशी टीका केलेली आहे की तिचं गाणं सुंदर आहे हे जरी खरं असलं तरी ते सुंदर करण्यासाठी तिने आपल्या घराण्यामध्ये ज्या पद्धतीचे अलंकार वापरले जात नाहीत या प्रकारचे अलंकार वापरलेले आहेत, या प्रकारच्या स्वराच्या क्रिया वापरलेल्या आहेत ज्या सुगमच्या अधिक जवळच्या आहेत, आणि त्याच्यामुळे हे शास्त्रीय संगीत हे लाईटची भेसळ करून थोडंसं रंजक असं केलेलं संगीत आहे, अशा प्रकारची सुद्धा टीका त्यांच्यावरती झालेली आहे.
आ
देसकार सारे गा प ध सा ध प गा रे सा रे गा प ध गा प, असे देसकार प्रचलित आहे. जयपूर घराण्याच्या देसकारामध्ये ऋषभ आणि धैवत कसा जातो हे आपण पहा. आ मध्यलय धा धी आ आ आ पिया जाग जाग की भो रास रास श्रावण सोनात रंग रसिके बते या ए पिया जा. आता आ पिया जा ही भूपाची तान आहे. आ आ पदसा रे गरे सा सा ही भूपाची तान आहे. त्यामुळे आम्ही काय करतो, पदसा सा गा रे सा धर सा ध प प ग प ध ग ध प ग सा आ आ पिया, अशा प्रकारचा देसकार. बऱ्याच लोकांनी देसकार आणि भूप आम्ही गल्लत करतो, किशोरीबाई पर्टिक्युलरली असं म्हटलेलं आहे, म्हणून मुद्दाम दाखवला. हा चांगला मोका होता.
त्यांच्या सहेला रे ही अत्यंत लोकप्रिय बंदिश आहे आणि त्याविषयी सुद्धा माझ्या ऐकिवात आहे की काही अगदी अव्वल शास्त्रीय ऐकणारे लोक जे आहेत त्यांनी असं म्हटलं की त्याच्यामध्ये त्यांनी अर्धा तीन ताल वापरलेला आहे आणि हा अर्धा तीन ताल हा काही शास्त्रीय संगीताला इतका पोषक ताल नाही आहे, त्याच्याऐवजी खुद्द तीन तालामधलीच बंदिश त्यांनी घ्यायला पाहिजे होती. बहादुरी तोडीबद्दल सुद्धा मी अशी टीका ऐकलेली आहे की उत्तरार्धामध्ये त्याच्या उत्तरांगामध्ये काय चाललंय, हा जौनपुरीच चाललाय सगळा. NCPA ताई एकदा हुसेनी तोडी गायल्या, तर हुसेनी तोडी हा अतिशय अनवट राग आहे.
आणि काही डुड्डाचार्य लोकांनी त्यांनी तो राग बरोबर मांडलेला नाही, त्याच्यात स्वैराचार आहे असं पुन्हा कुजबुजायला सुरुवात केली. त्यावेळेला बाबूराव रेळे ह्यांनी एक उत्तर दिलं होतं की हुसैनी तोडीचं स्वरूप जे आहे ग्रंथांमध्ये आणि जुन्या बंदिशींमध्ये ते स्वरूप आणि ताई जे गायल्या ते जर पडताळून पाहिलं तर ताई अतिशय बरोबर गायलेल्या आहेत असा निर्वाळा त्यांनी दिला होता.
माईने माझं कधी कौतुक केलं नाही, पण बाहेर लोक कौतुक करायचे ना. मला आठवतं देवळामध्ये मी तोची नादू सुस्वरूप झाला असा एक प्रोग्राम लावला होता. एकचदा तिने माझ्या पाठीवर थाप मारली. सबंध आयुष्यामध्ये तेवढा एकच प्रसंग मला आठवतो. काही बोलली नाही, पण तिच्या पाठीवरची थाप मला सगळं काही सांगून गेली की तिला किती आवडलं माझं गाणं. मग शिकवायला बसल्यानंतर सुद्धा एखादा बोलायला चांगला म्हटलं की असं म्हणायची, बस. कौतुक कधी केलं नाही. एकदा आमच्याकडे एक सद्ग्रस्त आले. ते म्हणाले आमच्या घराण्याची च्या रागाला म्हणजे स्वैर असं गाते किशोरी.
तर तिने विचारलं, हो का, मग आमच्या जयपूर घराण्याचे जे बाकीचे जे गायक गायिका आहेत ते सगळे अगदी बरोबर खासाहेबांचं गाणं गातात का? इतका तिला माझ्याबद्दल अभिमान होता. एकदा कोणतरी आम्हाला तुमच्याकडे शिकायचं आहे, मग ते म्हणाले आधी माझ्या किशोरीकडे शिका, मग माझ्याकडे या.
And when I was in Paris, I remember when we sat on the stage to perform, and the Parisians walked in to see her concert. They were aware somehow that they were sitting in the presence of greatness. And they sat down in hushed silence. And that's the power of Kishoriji's personality and appearance, and people, when they come to see her, know that not only she is going to get on stage and create this incredible eye in the middle of a hurricane, but they will be a part of that process and will help her do it at the same time.
मी नुसतीच गायले नाही, नुसतीच गायले असते तर फक्त माध्यम प्रणित राग गायले असते मी. त्याच्या पलीकडे जाऊन काही अधिक आहे असं मी लोकांना जाणून प्रश्न झाला नसताना. म्हणून श्रोत्यांचं मनोरंजन करण्यापेक्षा श्रोत्यांचं आत्मरंजन माझ्याकडून होईल की नाही, श्रोत्यांचा आत्मा जागृत मी माझ्या गाण्याने करू शकेन की नाही, अशा विचारातून मी श्रोत्यांसमोर बसते. मी आतापर्यंत जी वाटचाल केली ना सध्या, त्याच्यामध्ये मला श्रोत्यांचे इतके हातभार लागलेले आहेत की मला असं वाटतं की त्यांनी हातात धरून मला नेलं पुढे. कारण मी जेव्हा जेव्हा गायले तेव्हा तेव्हा अगदी युजलेस गायले किंवा खराब गायले किंवा असं गायले असं मला कधी कोणी म्हटलं नाही. त्यामुळे मी असं समजलं की मी जे गाते ते बरोबर आहे, त्याच्या पुढे मी गेलं पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा मी पुढे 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 जात राहिले तसं तसं लोकांनी माझं कौतुकच केलं, माझी निंदा नाही केली. म्हणून ते पाठबळ आहे माझं. श्रोते हे माझं प्रत्यक्ष ईश्वर आहे.
एक बार देखिए, मुझे कहने लगी कि सब लोग मेरे बारे में ऐसा बोलते हैं. मैंने कहा जी वो सच बोलते हैं, आप शायद उनको कुछ ऐसी चीज़ करती हैं कि वो आपसे डरते हैं. तो कहने लगी जब मैं गाती हूँ उस वक्त तो भूल जाते हैं सब.
जेव्हा कॉन्सर्ट असतं तेव्हा मी ठरवूनच ठेवते, एवढ्यासाठी मी राग ठरवते की मी अमुक दिवशी अमुक तारखेला अमुक वेळी अमुकच राग गाणार.
त्या रागाची मी घरी प्रॅक्टिस अशासाठी करते की वातावरण आपल्या हातात नसतं ग संध्या. कुठल्याही रागाचं वातावरण जरी मला कळलेलं असलं तरी वातावरणाला पाचारण करावं लागतं, त्याला शरण जावं लागतं, त्याच्यामध्ये एकरूप मला होता आलं पाहिजे म्हणून मी साधना करते. ही जी साधना पद्धती आहे आजकाल या शास्त्रीय संगीतामध्ये ती तर त्याचा मागूसही नाही आहे, परंतु त्याच्या वातावरणामध्ये मी गाडीत बसते, तंबोरे घेते, NCPAला जाते, ग्रीन रूममध्ये जाते, त्या सगळ्या वेळी ते वातावरण माझ्यामध्ये असतं. आणि म्हणून मला ग्रीन रूममध्ये कोणी आलेलं आवडत नाही. आवडत नाही म्हणजे काय की मला त्या वातावरणापासून दूर जायचं नसतं, कारण ते वातावरण इतकं अमूर्त असतं, इतकं सूक्ष्म असतं की एवढीशी एक गोष्टसुद्धा त्याला फाडायला वेळ नाही लागत. आणि त्याच अवस्थेमध्ये जाऊन जेव्हा मी तंबोरा घेऊन बसते तेव्हा ते इतकं कठीण आहे की मी देवाला म्हणते, देवा तूच गा, तिथे किशोरी नकोच आहे, तू म्हणजेच तो भूप आहे, तू म्हणजेच तो कामोद आहे, तू स्वतःच गा. इथपर्यंत सांगण्याची पाळी येते. एवढी आयुष्यभराची साधना करूनही.
जब तक वो स्टेज पे नहीं आती बहुत नर्वस रहती हैं, किसी से बात नहीं करना चाहती हैं, और अगर कोई बात किया तो फिर उसका जवाब बहुत ही डर जाते हैं लोग। लेकिन जब वो आती हैं और जब स्वर लगाती हैं ना, तो बस एक वो अलग अलग ही दिखाई पड़ती है। अभी भी वो जब बैठती हैं स्टेज पे तो स्टेज उनका हो जाता है, श्रोतागण उनके हो जाते हैं, हमको भूल जाते हैं और सारी दुनिया को भूल जाते हैं। 80 के बोलती हैं तो मैं सोचता हूँ 8 साल की हैं वो, अभी भी वही बचपना उनके में जीरो निकाल देते हैं। और मैं यही कहूँगा कि भगवान मेरी उम्र उनको भी लग जाए।
दोस्तों, एक फिराक साहब ने कहा था अपने बारे में कि आने वाली पीढ़ी तुम पर रश्क करेगी हम नफ्सो, जब उनको ये भान होगा तुमने फिराक को देखा है। मैं कहूँगा आने वाली पीढ़ी तुम पर रश्क करेंगी हम नफ्सो, जब उनको ये भान होगा हमने ताई को देखा, उनको सुना है, उनका सानिध्य पाया है.
जिन्होंने अपने समय में इतना स्ट्रगल करके उस सोसाइटी में अपने आप को एक फीमेल सिंगर और ऐसे सिंगर के रूप में इस्टेब्लिश किया था जिनके बनाए हुए रास्ते पे आज हम चलने की हिम्मत कर सकते हैं, वो हमारे सामने खड़ी है और हम आज सब इनको प्रणाम कहने के लिए आए हैं. बस हमारा प्रणाम स्वीकार कर.